हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या बऱ्याच दिवसानंतरच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉगचा जो टॉपिक किंवा जो विषय आहे ना तो खूप छान मस्त इंटरेस्टिंग अशा पद्धतीचा आहे. आता मी माझ्या मम्मीच्या घरी आलेली आहे. मी, माझे मिस्टर आणि राणा असं आम्ही तिघंजण सध्या इथं आहोत. मम्मी नाही आहे म्हटल्यानंतर मलाच त्यासाठी चहा बनवावा लागतोय, कारण की एक तर मस्त थंडी आहे आणि थंडीमध्ये राणा आला की मम्मा म्हणायला लागला चहा चहा चहा. तर म्हटलं चला आता मी राणासाठी चहा बनवते, याच्यानंतर आम्ही बाहेर जाणार आहोत. महत्वाची गोष्ट सांगायची राहिली की मम्मी आणि पप्पा दोघंही घरात नाही आहेत. तर आज आम्ही असं काहीतरी छान मस्त सस्पेन्सिव्ह असं करणार आहोत. ते काय करणार आहोत, कशाच्या बाबतीत आहे, कशाच्या संदर्भात आहे, ब्लॉगमध्ये पुढे गेल्यानंतर तुम्हाला समजेल. तर त्याच्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत बघा. मला असं वाटतं की आजचा ब्लॉग तुम्हाला खूप जास्त आवडणार आहे.
ए म्हाताल बाबा,
मी म्हातारा बाबा नाही.
मग चहा कशाला पितो? आवडतो तुला?
आवड.
दूध पण पितो ना तू? सांग त्यांना, दूध पण पितो म्हणा.
दूध पण पितो.
मग चहा पितो. आज थंडी वाजते का?
नाही.
थंडी कशी वाजते? नाही वाजत.
आमच्या घरात नानांना सारखा चहा लागतो आणि मला असं वाटतं प्रत्येकालाच माहिती आहे, ज्यांच्या घरामध्ये आजोबा सारखे चहा पितात ना त्या नातवंडांना पण तशीच सवय लागते.
राणा काय घेतलं का नाही तू?
नाही.
का रे,
काही नाही घेतलं.
आणखीन आम्ही चॉईसच केलं नाही.
आवडलं नाही का? राणा मसाज करतो, मसाज. पेंटिंगला नसतं ते, मसाजला असतं. पेंटिंग कशी करायची, कशी करायची पेंटिंग दाखव. अशी होय, बर बर.
आता आमची भांड्याची खरेदी झालेली आहे. तिथं काय मी ना थोड्या दिवसांपूर्वी आलते, थोडेसे भांडे सिलेक्ट करून ठेवले होते आणि खरं तर आज पटकन हे सगळं उरकायचंय आणि वेळ खूप जास्त फास्ट जातोय. राणाला घेऊन आली आहे सोबत. राणा बघू शकता त्यांनी त्याचं दुकान मांडलंय तिथं, तो खेळतोय.
मग तुमच्या दुकानात काय आहे? काय आहे तुमच्या दुकानात? आम्हाला विकता का? किती रुपयाला आहे ते? किती रुपयाला आहे? नाही का तुमच्या दुकानात?
ए, नीट राहणं, तसं नाही करायचं, नीट
लाजतोय ते.
लाजतोय तू. कधीपासून लाजायला लागला काय माहिती, नाहीतर बुकीत टेंगुळ आणतो सगळ्यांना.
पाईप कट करून द्यायचा आहे.
हा, पाईप कट केलं का नसतं दाबायचं, दुसरं काय नाही.
होय.
पाईप कट करून द्यायचा.
आता वाजलाय दुपारचा एक आणि आम्ही मला वाटतं जवळजवळ दोन तास झाले बाहेर गेलतो. आता म्हणजे खूप काही जास्त सामान आणलेलं नाहीये, तरी सुद्धा बऱ्यापैकी सामान आणलेलं आहे. आता सध्याचा जो लुक आहे ना तो अशा पद्धतीचा आहे. आणि आता बघूयात आपण जे काही मटेरियल आणलेलं आहे ते जागेवर बसवल्यानंतर ह्याला कसा लुक येतोय.
सामान थोडंसंच होतं पण लावायला आम्हाला वेळ गेला, तर आता लावून झालेले तुम्हाला दाखवते. इथं आपण हा मिक्सर घेतलेला आहे. तिचा मिक्सर खराब झाला होता बरेचसे दिवस, ती तसंच बटन त्याचं नीट करायची आणि तशीच वापरायची. आणि त्याच्यानंतर या बरण्या घेतलेल्या आहेत सगळ्या एकसारख्या, फक्त छोट्या आणि मोठ्या अशा पद्धतीच्या घेतलेल्या आहेत. म्हणजे कसं हे सगळं ट्रान्सपरंट असलं म्हणजे कशात काय हे दिसून जातं. आणि या बरण्या छान दिसत आहेत. इथं तिचे काय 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 होतं दुसरं छोटे मोठे छोटे मोठे डबे होते. आता तिचे तांबे आहेत चांगले, तिचे हे डबे स्टीलचे जर्मनचे, हे सगळे डबे व्यवस्थित आहेत. फक्त इथं हा जो कुकर आहे ना तो कुकर पण आम्ही बदललेला आहे. आणि हे आपलं छोटंसं रॅक, याच्यामधलं सगळं सामान आपण नवीनच घेतलेलं आहे. ताटं घेतलेले आहेत, पुढं तवा, झाकण्या, ग्लास, छोटी छोट्या वाट्या, प्लेटी. इथं मसाल्यांचा डब्बा घेतलेला आहे आणि हा मसाल्याचा डब्बा मी लगेच भरून सुद्धा ठेवलेला आहे. तिचा मसाल्याचा डब्बा आउट केला. याच्यामध्ये आपलं काळं तिखट आणि लाल चटणी कशी उठून दिसतीये बघा. <laughs> तर हा तिचा मग हे मी ना फक्त पुसले सगळं आतनं स्वच्छ, ज्याच्यामध्ये मला साहित्य ठेवायचं होतं ना ते सगळं स्वच्छ पुसून मगच नंतर हे भरलेलं आहे. इथं चहापत्ती साखरेचा पण तिला डब्बा आणला. हे तिच्या आहेत ना पहिल्या वाट्या प्लेटी आहेत, ह्या कशासाठी ठेवल्यात माहितीये का? आता हे सगळं अर्थातच सगळं स्वच्छ धुवून नंतरच आपल्याला वापरावं लागणार आहे. तर त्याच्यामुळे म्हटलं हे तिच्या अगोदरचे वापरातलेच धुतलेले आहेत, आपल्याला काही खायचं प्यायचं म्हटलं तर होतील. आणि इथं हा लावलेला आहे रानूसाठी कुकर, नवीन कुकरमध्ये खिचडी लावलेली आहे, मिठाचा भात आणि ही शेगडी. शेगडी तिची आहे ना पहिली इतकी खराब झालती की बस. आणि हा कुकर छोटासा आटोपशीर मस्त असा. आणि त्याच्यानंतर हे पण आहे ना, हे रॅक आपण फक्त नवीन घेतलेलं आहे आणि याच्यातलं सगळं मटेरियल तिचं पहिलंच आहे, ते फक्त मी थोडंसं काहीतरी अरेंज केलेलं आहे आणि ठेवून दिलेलं आहे. अशा पद्धतीनं आपण ज्या रोजच्या वस्तू असतात ना हाताखालच्या लागतात त्या घेतल्यात. आणि इथं हे हे एक पातेलं, हे दुसरं आणि हे छोटीशी कढई अशा पद्धतीचं. आणखीन एक छान असं पातेलं घेतलेलं आहे, पण ते आता खरकट्या भांड्यात पडलेलं आहे तिकडं दुसऱ्या पाटीत. आणि हा कुकर अशा पद्धतीने सगळी लावालावी झालेली आहे. शाळा सुटली
थांब थांब थांब, सरप्राईज काय?
काय? सरप्राईज तूच बघ बर काय.
इतकं मोठं सरप्राईज.
मग काय तर. <laughs> हो इकडं पण आहे आणखीन. काय काय चेंज केलंय ते का ओळखू?
हा किती मोठं सरप्राईज हे, त्यानंतर हे, त्यानंतर हे, त्यानंतर हे, त्यानंतर हे, ग्लास इतका मोठा, त्यानंतर ते ते
<laughs> ओ तेरी बघ किती मोठं आहे. रानू सई तिला घेऊन आलास?
मटका.
मटका जुनाच आहे तिचा, चांगला आहे तो आणखीन.
हा ठीक आहे,
अच्छा अच्छा काय अच्छा अच्छा रख.
मला पाणी घालचं पण नवीन.
तिने रे रानू, रानू तू कसं तयार झालं दाखव एकदा. तिकडे तिकडं डॅडीना दाखव. उभा राहून हिरो दाखव, हिरो.
हो बरं.
बंदूक कुठे? नाही, कोणी नेली बंदूक?
मला नाही आणायची बंदूक.
होय.
दुसऱ्या
डान्स कसा करतो दाखवतो. हिरो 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 उपाय.
<laughs>
मी बाबांसाठी काय काय केले बाबा?
बाबांसाठी काय केले? आम्ही बाबांसाठी काय केले?
आई पण आहे, आई बाबा दोघे.
आम्ही बाबांसाठी केले. चला की
बाबांसाठी केले. बाबांसाठी केलं.
इकडं इकडं इथं मग इकडं फिनिश. इकडं तिकडं.
होय हो, थोडीशी फुलं आणून मी म्हणलं अशी ठेवा तिथं तिथं,
तुम्हाला इथं काही चेंज दिसतंय?
ठीक आहे.
आहे का नाही?
तुम्हाला इथं काही चेंज दिसतंय का? इथं सगळं नवीन आहे.
त्यांना दाखवलंयच आहे, तू स्कूल मधनं याच्या आधीच दाखवलंय.
हा, हे नवीन आहे, हे नवीन आहे, हे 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 चॉकलेट.
तर फायनली आमची सगळी तयारी झालेली आहे. आणि ए केक आत्ताच नाही कट करायचा. तर हा आहे केक. हा आता तुम्ही म्हणताल तुम्हीच घरी ए सही, हा हातात ठेवा, केक कट नाही करायचा.
मी मी हातात ठेवतो.
तर हा तुम्ही काय म्हणताल की तुम्ही केक इतक्या जणांना शिकवले, तुम्ही एवढ्या ऑर्डर्स देता आणि तुम्ही केक कसं काय विकत आणला? काय माहितीये का, खरं तर काल रात्री आहे ना आमचं दहा वाजेपर्यंत कामच चालू होतं, लाडूचं ह्याचं त्याचं पॅकिंगचं हे ते. आणि त्याच्यानंतर आज सकाळी आईंना आणि राधिकाला जायचं होतं दवाखान्यात आणि घरी आमच्या काम चालू आहे थोडंसं घरातलं, आपण कसं म्हणतो थोडंसं काम काढलेलं आहे, तर तिथं नाना बिझी आहेत. आणि मग आता आम्हाला पण इकडे यायचं होतं, तर त्या दोघींना तिकडे जायची गडबड वेगळी. सईला तरीही शाळेत आज पाठवलं होतं, हिला पाठवायचं वेगळंच आणि मला इकडे यायचं होतं, इकडे येऊन पण बरीचशी कामं करायची होती. तर त्याच्यामुळे ना केक करायला वेळच नाही मिळाला. तर त्याच्यामुळे म्हटलं चला, आणि घेऊन घेतला तो राऊंड मध्ये घेतलाय, सर्कल मध्ये हार्ट शेपचा.
केकचा फोटो काढा की, केकचा फोटो काढा,
तीन दुकानं मी हिंडले, तर तिघही म्हटले, एक जण म्हणला आत्ताच एक जणांनी नेला, दोघ जण म्हणले तुम्ही एक तास जरी आधी सांगितलं असताना तरी दिला असता आणि इथनं पुढे इथं तुम्हाला मिळेल जर हवा असेल तर.
केकचा फोटो काढा की, केकचा फोटो काढा की,
पण म्हटलं आता एक तास कोण थांबणार, तर त्याच्यामुळे मग आहे तो केक घेऊन आले.
केकचा फोटो काढा की, केकचा काढा की, केकचा फोटो काढा.
हा पप्पा मम्मींचा खरं तर काही नाही, पोरांच्या आवडीचा फ्लेवर मी आणलेला आहे, चॉकलेट केक आणलेला आहे.
फक्त इथं नावच कसं तरी लाईट गेली.
अरे लाईट गेली. <laughs> आता आमचं शूट कसं व्हायचं, जर लाईट आली तर पुढची शूटिंग कंटिन्यू, नाहीतर तुमच्यासाठी इथपर्यंतच ब्लॉग. तर आता आहे ना, एकतर माझ्या मम्मी पप्पांचं घर छोटंसं आहे <laughs> आणि त्याच्यामध्ये तुम्ही म्हणताल हे इथं भलं मोठं काय ठेवलंय, तर हे आपलं मसाल्यांचं सामान आहे, मिरची आहे याच्यामध्ये. काय होतं माहितीये का, घरी आम्ही तिघी तिघी जरी असलो आणि एखाद दुसरी बाई आम्ही मदतीला घेतली तरी सुद्धा इतका सगळा लोड कव्हर करणं आहे ना खरं तर अवघड आहे. तर त्याच्यामुळे मी मिरची इथनंच खरेदी करत असते. तर त्याच्यामुळे शुक्रवारी मिरची खरेदी केली की ते पोतं मम्मीकडे ठेवायचं, मग ती मम्मी त्याचे देठं काढून देते आणि देठं काढलेल्या आयत्या मिरच्या आम्हाला तिकडे देतात आणि मग आम्ही त्याचा मसाला करतो. मग तुम्ही बघू शकता की कसं होतं, मी सांगते सुद्धा आणि मी तसंच करते सुद्धा. मी प्रत्येक वेळेस म्हणते की आपण इतर लोकांप्रमाणे नाही की डायरेक्ट डेटासहित मिरची कुटायला देतो. जरी तुमच्या डोळ्यामागं असलं तरी प्रत्येक मिरचीचा एक ना एक मिरचीचा देठ काढला जातो आणि तशाच पद्धतीची हा त्यात काढून तिला ठेवलेले.
ह्यात काढलेले का? दाखव बरं.
काय होतं माहिती का, सईला सोडायला येतात की नाही नाना, नाना सोडायला येतात ना, तर रोज सकाळी नानांकडे काम असतं. सईला इथं स्कूलला सोडायचं आणि मम्मीने निवडलेल्या मिरच्या घरी घेऊन यायच्या, मग ते सुकवायचं वगैरे आम्ही करतो. मग काम ही तिनं निवडून ठेवली आहे. तिथं पॅक बांधली मम्मीने गाडीवर निसटल म्हणून.
बांधली का कशी?
काय नाही, हम्म झालं. हा नाही बघा, याच्यामध्ये ही निवडलेली मिरची. आता मी हात नाही लावणार आहे कारण की केकला वगैरे आपल्याला परत हात लावायचा आहे. आणि खूप मिरची तिखट आहे, माझी मिरची झाल आहे. <laughs> तर त्याच्यामुळे आता ही बांधून ठेवते. तुम्हाला आपले मसाले ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शन मध्ये आणि स्क्रीनवरती जो नंबर दिलेला ना व्हॉट्सअपचा, फोन करायची काही आवश्यकता नाहीये. फक्त हाय केलं ना तरी तुम्हाला सगळी माहिती पुरवण्यात येईल. आणि आणखीन एक महत्वाची गोष्ट बायकांच्या, आपण फ्री शिपिंग मध्ये हे मसाले देतोय. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला कुरिअरचा कुठलाही चार्ज द्यायची गरज नाही, अगदी फ्री शिपिंग मध्ये घरपोच तुम्हाला मसाले होतात.